तुकारामाचे अभंग ज्ञानेश्वरीचे सार, तुकारामाचे अभंग ज्ञानेश्वरीचे सार, टाळ मृदुंगाचा नाद विसरुनी जगाचा भार.
पंढरीच्या राजा तुझ्या भेटीची आस मनी, तुझी लेकरे चालती पाय वाटातुनी. ऊन वारा पाऊस नाही ठाव कशाचा, ओठी निरंतर गोडवा सदैव हरिनामाचा.
वाटे गाठी जमवावी ठेव पुण्याची, अंतरी साठवावी कीर्ती त्या सावळ्या रूपाची.
कासावीसला जीव कशी आण देव भक्तीची, मिळावी सावली लेकराला मायेच्या पदराची. कशी वर्णू किमया पंढरीच्या विठुरायाची, उभा राहुनी विटेवरी हाक ऐकली मज पामराची. माय रुक्मिणी घेऊनी तुळशी डोईवरी, बाप विठू नाचे विसरुनी कष्टे सारी.
विठू नामाचा गजर घुमे चहू दिशा अंतरी, पावलोपावली भक्तीचा प्रत्यय देई पंढरीची वारी, पावलोपावली भक्तीचा प्रत्यय देई पंढरीची वारी.